आपला कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवरती आपला रस्ता वगळण्यात आलेला आहे, त्याबद्दल काय सांगाल?
नाही, खरं तर 3.5 पीठापैकी अर्ध पीठ हे वणीला आहे. त्याच्यानंतर दिंडोरीमध्ये स्वामी समर्थ केंद्र हे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तिथं भाविक येतात आणि बऱ्याचशा वर्षापासून नाशिक ते वणी हा महामार्ग मार्ग हा महामार्ग व्हावा या दृष्टिकोनातून त्या ठिकाणी प्रयत्न चालू आहेत. परंतु काय कुठं घोडं अडलं आहे की जेणेकरून तो होत नाही आहे. परंतु येणाऱ्या काळामध्ये आदरणीय उपमुख्य एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या माध्यमातून काय प्रयत्न करता येईल त्या दृष्टिकोनातून त्या ठिकाणी प्रयत्न करू.
आनंदा काशीनाथ ठाकरे, राहणार पारेगाव.
हं.
चार पदरी रोड व्हायला पाहिजे. हो, ते वणी ते नाशिकपर्यंत रोड आहे ना, चार पदरी झालं पाहिजे.
हां.
हो, कुंभमेळा आलेला आहे, तर मग वाहनाची गर्दी जास्त होते, त्यामुळे आहे ना चार पदरी रोड व्हायलाच पाहिजे.
हं.
नेमकं आहे ना,
आ?
मी जात नाही, त्याच्यामुळे मग आपल्याला
आ, आ, पण मग गर्दी असते ना दिंडोरीला?
हो, गर्दी भरपूर असते, गर्दी दिंडोरी, लखमापूर खूप गर्दी असते, त्यामुळे ना रोड होणं गरजेचं आहे.
शामराव भवर,
हां.
कळवण आगारात काम करत आहे.
हां.
तरी आपला हा रस्ता आदिशक्ती सप्तशृंगी माता आहे आणि सापुतारा हायवे आहे तिकडं.
पुणे माता.
हां, पुणे माझा पर्यटन स्थळ आहे ना सापुतारा.
हो हो.
आणि सप्तशृंगी या निमित्ताने कसं, हा तर खरं गेले 5 वर्ष पाठीमागच व्हायला पाहिजे.
आ आ हां.
चौपदरीकरण चौपदरीकरण खरं तर गेल्या 5 वर्ष पाठीमागच व्हायला पाहिजे होता, परंतु तो लेट झाला.
हां.
आणि आता समोर कुंभमेळा येणार आहे, त्या निमित्ताने तरी आता व्हायला पाहिजे चार पदरी, कारण दिंडोरीमध्ये खूप ट्रॉफिक असते.
हं. हं.
वणी, दिंडोरी, नाशिक ते वणीपर्यंत फुल ट्रॉफिक असते, म्हणजे गाडी ओव्हरटेकच होत नाही असं समजायचं.
हं. हं.
जवळजवळ 40 किलोमीटरला 2 तास लागून जातात, एवढी एवढी जास्त ट्रॉफिक आहे ना. त्याच्यामुळे चार पदरीकरण व्हायलाच पाहिजे.